लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा ज्वर चांगलाच चढला आहे. प्रत्यक्ष मतदानासाठी आता केवळ पाच दिवसांचा कालावधी राहिला असून या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन नागरिकांपर्यंत पोहोचत आहे. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी रविवारी नागरिकांच्या घरी जाऊन मतदार चिठ्ठी मिळाली की नाही याची पडताळणी केली. तेरा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पहिल्या टप्प्यात म्हणजे एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत होणार आहे. या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्याचे उद्दिष्ट जिल्हा प्रशासनाने ठेवले आहे. त्याचाच एक भाग म्हणून नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचून मतदार चिठ्ठीचे वाटप प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांच्या घरी जाऊन मतदार चिठ्ठी मिळाली की नाही याबाबत नागरिकांना विचारून खात्री केली. मतदार चिठ्ठ्या वाटपाचे काम वेळेत शंभर टक्के पूर्ण होईल याबाबत दक्षता घेण्याच्या सूचनाही जिल्हाधिकारी यांनी दिल्यात.